थांबणार थांबा.
हम्म. या की.
आपण पाहत आहात हदगावचा बालाजी मंदिर. या मंदिरात बालाजीची मूर्ती बघा, अतिशय फार सुंदर आहे. या आमची टीम आलेली आहे अशा तऱ्हेने.
बर बर बर. हम्म.
जाऊन थांबा की, दर्शनाला आलाय तुम्ही,
नको सोडा तुम्ही बघितलं.
दर्शनाचं तर काय.
दर्शन ना दर्शन. फोटो नाही या.
चला झालं तुमचं.
इकडले इकडले.
ही आहे बालाजीची मूर्ती हदगावमधील बालाजी मंदिरमध्ये. हे महाराज होते Paramekar Maharaj, बघू शकता.
फेरी मारून फेरा मारून ये.
हे बघा पारनेकर महाराजांची मूर्ती,
ए फेरी मारून ये.
अतिशय सुंदर मंदिर आहे. ह्या मंदिरात एक नंबर समाधान वाटतं. बा नक्षीकाम कसे आहे मंदिराचे. हदगावमधील मंदिराची मूर्ती आहे ही. हे मंदिर पुरातन आहे, बघू शकता. अतिशय सुंदर मंदिर आपल्याला दाखवत आहे. या मंदिराचे नक्षीकाम बघू शकता तुम्ही.
व्यंकटेश.
हे पिलर बघा कसे आहेत. हे नक्षीकाम असं सुबक नक्षीकाम केलेलं आहे.
आहे का
वरती झुंबर पण आहे अशा तऱ्हेने.
हम्म. हे काय खाली
खाली बघू शकताय तुम्ही ही बालाजीची मूर्ती. मंदिर अतिशय छान आहे. सद्गुरू साईनाथ महाराज श्रीचे समाधी मंदिर ब्युटीवाडा श्री समाधी बाबा साईबाबा आज्ञेने श्रीमंत गोपाळराव मुकुंदराव ब्युटी राहणार नागपूर यांनी हा सत्त्याण्णव अठरामध्ये बांधला. अठराशे चाळीस मंगळवारी या दिवशी अपहर अपहरण व्यापिनी एकादशी पंधरा ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे अठरा तारीख नऊ मोहरम ही सन एकोणीसशे पंचवीस दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास श्री साईबाबांनी द्वारकामाई देह ठेवला. तेथून तो समारंभपूर्वक आणून त्या इच्छेनुसार वाड्यात ठेवण्यात आला. श्री साई हे गणपती बाप्पाचे मंदिर बघू शकता. गणपती मंदिर या मंदिरमध्येच आहे. हे Paramekar Maharaj.
बघू शकता सुबक किती मूर्ती छान आहे. हे लक्ष्मी माता मंदिर आहे. बघू शकता बालाजी मंदिर आपण. हे पिल्लरचे काम अशा पद्धतीने केलेले आहे.
फक्त ते अंदाज लावला,
बघू शकता नक्षीकाम बालाजी मंदिरचे.
ते तांदूळ दिला तर तांदूळ घेऊन जातात, ते तेवढा अंदाज लावला. कारण रिकाम जात नाही ना, थोडं तरी टाका, त्याच्यामुळे ते लक्षात आलं.
ते पूजेची तयारी आहे. हे तुम्ही पंडित आहे का इथं? भटजी आहे का? हे भटजी महाराज आहेत. देवाची पूजा वगैरे करत असतात.
यात्रा करणारे रोज सुंदर रोज सेवा देतात. हो बघा विशाल भाऊ तिकडे बघा. हो विशाल भाऊ
लाजू नका हो बघा.
ठीक आहे, सिरियस मध्ये सांगतो, तेवढं छान काका पद्धतशीर पद्धतीने करतात, थोडा प्रतिसाद द्यायचा आपण, त्यांच्या कार्याला उत्साह भेटतो अजून.
आपण आणि एकदा दाखवत आहे बालाजी मंदिर.
एक बाजूला Paramekar Maharaj आहेत, दुसऱ्या बाजूला बालाजी मंदिर आहे, Balaji Maharaj आहेत. बघू शकताय तुम्ही भक्त हे Paramekar Maharaj बघू शकताय.
तुम्हाला जेवण दिलेलं आहे.
खूपच छान मंदिर आहे, शांत समाधान अशा वातावरणात आहे. आपण एकदा भेट द्यावी.
नाही नाही, ते मला पाठी दिसली नाही होत तिकडून टर्न करताना. आणि ते ब्रिज पहिले मागे ज्या पाहतो त्या तिथलं काम चालू होतं. मी म्हणतो आता काम चालू आहे.
हे पाहू शकताय तुम्ही बालाजी मंदिर महाराजांची मूर्त.
तिथूनच पाया चालत ना.
हे पुजारी महाराज आहेत. आपण चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर करायचा आहे, बेल आयकॉन घंटीला क्लिक करायचं आहे.
बरोबर बरोबर.
आता आपण मंदिरची बाहेरली बाजू दाखवणार आहे. बाहेरली बाजू बघा, हे हायवे लगतच मंदिर आहे. ह्या मंदिराची शोभा बघा कशी वाढली आहे. अतिशय समाधानी सुंदर असं मंदिर, शांत वातावरण. मंदिरच्या बाहेरच बालाजी मंदिरच्या समोरच एक छोटंसं मंदिर आहे. प्रवेश करत्या वेळेला हा बहुतेक क्षेत्रपाल असणार आहे, बघू शकताय मंदिर.
श्री बालाजी मंदिर देवस्थान गाव बघू शकताय. राम लक्ष्मण जानकी हनुमान महाराज पण इथं बसलेले. हे बाहेरल्या बाजूला आहे मित्रांनो सर्व. हे बाहेरील बाजू आपल्याला दाखवत आहे. प्रवेशद्वारासमोरच ही मूर्ती आहे. हे बघा, विष्णू निवास निवांत झोपले आहेत, त्यांच्या बेंबीतून ब्रह्मदेव जन्म घेते वेळेचा हा प्रसंग आहे, बघू शकताय. आणि ही सेना आहे ती आमची टीम आहे. आता ह्या टीम टीमला आणि ह्या सेनेला भूक लागल्यामुळे इथे थांबलेली आहे ही सेना. सर्वजण गाडीतून उतरून ह्या मंदिराच्या परिसरात शांत बसण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि शेवटी हे बघा गणपती मंदिर, समोरच्या बाजूलाच कमान आहे गणपतीची, बघू शकताय.
आम्ही मला का देवा डबल घेऊन येणार काय?
स्वयंपाकाची व्यवस्था चालू आहे, बघू शकता तुम्ही.
या इकडे कांदा चिरायला.
बघा आता मला बोलवत आहेत कांदा चिरायला.
सोलून करा की.
पूर्णच घेऊ.
हे आहेत आमच्या टीमचे अध्यक्ष, बघू शकताय. तुम्हाला जर इथून पुढे टूरला निघणार असाल तर यांना संपर्क करा.
काय मुलाखत घ्यायची असली तर घ्या.
घेऊया की हो मॅडम, घेऊया
आणि पाठवा खरंच की.
हा,
घेऊया की मुलाखत.
हो, पाठवा मुलाखत तुमची ते.
युट्यूब वर जाताय ते.
युट्यूबवर लाईव्ह चालू आहे.
मी पण सांगतो, भजी बिजी काय काय खायला मिळतंय त्यांच्या टूर मध्ये कायम जावा.
<laughs>
हा, टूर.
भजी खायला मिळते म्हणून टूरला यायचं.
मग नाही सांगता असं कोण एवढं सोय करतंय हो, असं म्हणायचंय मला.
चाल.
अतिशय सुंदर असे टूर्स यांनी देवदर्शनाचे मार्ग मोकळे करून देतात आणि देवदर्शन पण करून देतात.
मग
आपल्याला कोणतीही अडचण भासून देत नाहीत. तर या आहेत आपल्या बहिणी. बोला, नाव सांगा तुमचं.
जगदेवी सिद्धराम मैनाळे,
हां, द्या मुलाखत आता. टूरचं नाव सांगा तुमच्या.
सद्गुरु दर्शन टूर, सोलापूर. मी मी अगोदर एक वर्ष पूर्ण पूर्ण जे टुरिस्टवाले आहेत त्यांच्याबरोबर पूर्ण पॅकेज देऊन मी पूर्ण भ्रमण केलं.
संपर्क
आधी सगळं पूर्ण फिरलं, अनुभव घेतला. रूट देव कसं काय करायचं, सगळं कसं मॅनेज करतात, काय करतात, ते सगळं शिकून घेतलं. नंतर मी स्वतः चालू केले. सुरुवातीला मग दहा माणसापासून माझी टूर चालू झाली. छोटी गाडी, परत वीस सीटर, दहा, पन्नास सीटर, पंचवीस सीटर. आजच्या परिस्थितीला पाच वर्ष झालं मी चालू केले. एकदम एक नंबर जेवण देते मी त्यांना. दोन टाइम घरचं जेवण असतं.
देणार आहे म्हटला.
संगीत असं साजरं काय नसतं आमच्याकडं.
मी म्हणलं
आता जे निघालंयस आता सध्याच्या परिस्थितीला, कलियुगाला काय ते नूडल्स, हे तेलकट असले काय पदार्थ आमच्याकडनं.
मी म्हणलं
साधी पोळी, साधी भाजी, पांढरा भात, सांबर, दोन टाइम जेवण, चहा, नाश्ता, असं स असं माझ्याकडे असतंय सगळं. असं काय आता
कुठं आपण
टूरसाठी संपर्क कुठे करायचा आपल्याला?
संपर्क सोलापूर.
फोन नंबर वगैरे काय किंवा कार्ड तुमचं?
फोन नंबर फोन नंबर काय आता पेपरला जाहिरात असतात माझ्या सगळं लोकमतला आहे, डीएमआरटीला आहे, संचारला आहे. कंटिन्यू सद्गुरू दर्शन टूरच्या नावाने पेपरला जाहिरात कंटिन्यू आहेत. युट्यूबला पण आहे. त्या परत त्या द काय ते इंस्टाग्रामला पण आहे, न्यूजला पण आहे माझी टूरची सगळ्या जाहिरात.
इन न्यूज
न्यूजला की सत्यदर्शनला आहे माझी टूरची.
बर.
हा, सत्यदर्शनला पण आहे, ॲडव्हर्टाईज आहे सत्यदर्शनला. ठीक आहे, एवढं सांगून मला काय हा म्हणजे बिझनेस म्हणून हा करत नाही मी. आता मी स्वतः जी आहे, मी सगळ्यातून रिटायर आहे. माझ्या पाठीमागं मोह व्याप असं काही राहिलेलं नाही. एक समाजसेवा पण होती. आणि ही जी काय असे वृद्ध लोक असतात, आताची मुलं कसं आहे, जॉब लागला, मुंबईला गेलो, पुण्याला गेलो, त्यांना आई वडिलांना फिरवायला वेळ नसतो किंवा आताच्या मुलींना सासू सासरे सोबत नको असतात. अशा लोकांना तीर्थयात्रा घडवणं हा एकच माझा उद्देश आहे. पुण्याचं काम करावं, पैसा मिळावा, बिझनेस या सं बिझनेस म्हणून ह्या व्यवसायाकडे मी बघत नाहीये. एक समाजसेवा पण होती आणि स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही पण आहे. तर त्यातून ह्या लोकांना आपण देवदर्शन दाखवावं, यांच्या मुलांकडे वेळ मिळत नाही, अशा वृद्ध लोकांना, वयस्कर लोकांना त्यांना माझ्याकडून सेवा घडावी, एवढं त्यांचं पुण्य मला मिळावं याकरता मी टुरेचं काम करते. आज चार वर्ष झालं फुल फार्ममध्ये आहे मी. एवढं सांगून थांब.
मित्रांनो, या ताईचं तुम्ही आपण आता भाषण ऐकला, तर मी सांगतो तुम्हाला की यांच्या भाषणामध्ये एक तथ्य राहिलं की फॅमिलीसाठी हा टूर्स आहे, फॅमिलीसाठीच आपल्याला घेतलं जाईल. परत टार्गेट मुलांना टार्गेट मुलांना व दारुडी व्यसन व्यसन असणाऱ्या व्यक्तींना ह्यात प- प्रवेश नाही आहे, हे लक्षात ठेवायचं आपण.
वृद्धांना पण सांगितलं.
आपण खास फॅमिलीसाठी हा पॅकेज आहे, यांच्याकडे तुम्ही संपर्क करा ताईंना आणि टूर्सला आनंद घ्या घेऊ शकता तुम्ही. आता पाहू शकताय, हा डायरेक्ट लाईव्ह आहे किंवा आता हा डायरेक्ट लाईव्ह आहे. आता बघा, हे बसलेले आहेत आचार्य, स्टाफ मेंबर आहे ते, स्टाफ मेंबर स्वयंपाकासाठी बसलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. नाही नाही, I D madam वेगळे आहे, म्हणजे I D वेगळे आहे. हां,
काय आहे
I D at the rate Waghmode space zero six T.
त्याची लिंक पाठवा की मला.
हां, पाठवतो.
हा हा ठेव किती इथं ठेव.
चला मित्रांनो, आपण बालाजीचं दर्शन घेतलं आहे. बालाजी मंदिर परिसरात आम्ही बसलेलो आहे. आता भोजन करण्याची वेळ झालेली आहे अशा तऱ्हेने. तर इथंच मी लाईव्ह थांबवतो. धन्यवाद.